मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत सर्वात महत्त्वाच्या आणि आपल्यामध्ये म्हणजे भारतीयांमध्ये सर्वात जास्त कमी असणाऱ्या व्हिटॅमिन बी बी ट्वेल्वविषयी. हे व्हिटॅमिन शरीराला का आवश्यक आहे? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व म्हणजे शरीराचा ब्रेन आणि ब्लडचा बूस्टर आहे. हे व्हिटॅमिन खालील अत्यंत महत्त्वाची कामे करतं. पहिलं काम, मेंदूचे योग्य कामकाज, ज्याच्यामध्ये memory, focus, mood, nerve system मजबूत ठेवणे, ज्याच्यामध्ये हात आणि पायातील नर्व प्रोटेक्ट करते, आर बी सी तयार करते, म्हणजे शरीरातील हिमोग्लोबिन आणि ऑक्सिजनचा सप्लायवर काम करते. त्यासोबत एनर्जी प्रॉडक्शन, म्हणजे सतत थकवा दूर करण्यासाठी ते महत्त्वाचं आहे. डी एन ए सिंथेसिस म्हणजे पेशींची योग्य रिपेअर आणि ग्रोथसाठी महत्त्वाचं आहे. मूड बॅलन्स, anxiety, irritability कमी करण्यासाठी बी ट्वेल्व फार महत्त्वाचं आहे. भारतामध्ये शाकाहारी ज्यांचं खाणं आहे त्यांच्यामध्ये बी ट्वेल्वची डिफिशियन्सी जास्त दिसते, कारण ते जे सोर्स आहे ते मेनली ॲनिमल बेस्ड म्हणून जा मधून जास्त मिळतात. तर बी ट्वेल्वचे मेन जे सोर्सेस आहेत तर ते ॲनिमल बेस्ड जास्त आहेत, ज्याच्यामध्ये दूध आणि दुधाचे पदार्थ जसं दूध, दही, पनीर, अंडी, मासे, चिकन, लिव्हर आणि ऑर्गन मीट्स. जर तुम्ही प्युअर शाकाहारी असाल किंवा दुधाचे प्रॉडक्ट्स कमी घेत असाल तर बी ट्वेल्व कमी होण्याची शक्यता खूप जास्त असते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे बी ट्वेल्व जे व्हिटॅमिन आहे तर ते शरीरामध्ये साठतं, पण ॲब्झॉर्ब होण्यासाठी पोटातील ॲसिड आणि गट चांगलं असणं आवश्यक आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची जी काही बेसिक लक्षणं आहेत, मुख्य लक्षणं म्हणजे बी ट्वेल्व कमी झालं, बॉडी स्पेसिफिक सिग्नल देते, ज्याच्यामध्ये सतत थकवा, कमजोरी, हातपायाला झिंझिण्या येणे किंवा सुन्नपणा वाटणे हातापायांमध्ये, मेमरी वीक होणे, Brain fog, mood swings होणे, anxiety, इरिटेशन वाढणे, चालताना हलकंसं असंतुलन होणे, जिभेवर जळजळ किंवा लालसरपणा दिसणे, हेअरफॉल वाढणे, ह्याच्यासोबत त्वचा निस्तेज आणि फिकी दिसते, लो हिमोग्लोबिन आणि ॲनिमियाचा सुद्धा त्रास संभवतो. काही वेळेस लोकांना वाटतं की हे स्ट्रेस किंवा लॅक ऑफ स्लीप आहे, जर पूर्ण झोप नाही झाली तर तसं होऊ शकतं, परंतु रूट कॉज जे आहे तर ते बी ट्वेल्वची डिफिशियन्सी असू शकते. वर जे सिम्पटम सांगितले त्यापैकी चार ते पाच लक्षणं जर तुम्हाला नियमित जाणवत असतील तर कदाचित तुमच्या शरीराला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची अर्जंट गरज आहे. तुम्हाला बी ट्वेल्व डिफिशियन्सी चेक जर मोफत करून घ्यायचं असेल तर मला मेसेज करा बी ट्वेल्व रिसेट म्हणून. मी तुमच्या लाईफस्टाईलनुसार परफेक्ट रुटीन सांगतो. मित्रांनो, याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एकदा चेक करून बघा की तुमच्या शरीरामध्ये बी ट्वेल्वची डिफिशियन्सी आहे का. धन्यवाद.